शिक्षक भारती नागपूर विभाग सहविचार सभा संपन्न. शाळा तेथे शिक्षक भारती सदस्य मोहीम राबवा, डॉक्टर अशोक कापगते. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. शिक्षक भारती शासनमान्य संघटना नागपूर विभागाची सभा नागपूर येथील नवप्रतिभा विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी नागपूर विभागाचे उपाध्यक्ष डॉक्टर अशोक कापगते तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री राजेंद्र झाडे, विभागाचे अध्यक्ष भाऊराव पत्रे, प्राथमिक विभागाचे अध्यक्ष सुरेश डांगे, राज्य संघटक सचिव किशोर वरभे, महिला आघाडी अध्यक्षा स्वाती हिरवडे, नागपूर जिल्हाध्यक्ष भारत रेहपाडे, चंद्रपूर जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम टोंगे, भंडारा जिल्हाध्यक्ष umeshsinganjude, वर्धा जिल्हा कार्याध्यक्ष हरिहर झाडे, नागपूर शहराध्यक्ष विलास गबणे, प्राथमिक विभागाचे सरचिटणीस शरद काकडे, उपाध्यक्ष राजू भिवगडे, संघटक रवींद्र रोहनकर, नागपूर जिल्हाध्यक्ष प्रवीण फाळके, गडचिरोली जिल्हाध्यक्ष पुंडलिक देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. या सभेला मार्गदर्शन करताना नागपूर विभागाचे उपाध्यक्ष डॉक्टर अशोक कापगते म्हणाले की शिक्षक भारती ही लढाऊ संघटना असून शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि शिक्षक संघटना वाढीस लागण्यासाठी शाळा तेथे शिक्षक भारती सदस्य मोहीम प्रत्येक जिल्हाध्यक्षांनी आणि तालुकाध्यक्षांनी राबवावी असे मत मांडले. या सहविचार सभेत शिक्षक भारती संघटनेच्या वाढीसाठी प्रयत्न करावे, त्याचबरोबर जुनी पेन्शन, टप्पा अनुदानावर असलेल्या शाळांना वाढीव टप्पा मिळावा, त्याचबरोबर आश्वासित प्रगती योजना, त्याचबरोबर शिक्षकांना शाळाबाह्य कामे दिली जाते ती त्वरित थांबवावी यासारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर नुकतीच मुंबई येथे राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्या बैठकीतील निर्णयांची या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. शिक्षक भारती संघटना मजबूतीसाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज असल्याचे व शिक्षकांच्या प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न प्रयत्नरत राहणे आवश्यक असल्याची भावना उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केली. जिल्हा पदाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यातील समस्या या प्रसंगी कथन केल्या. या सहविचार सभेत किशोर वरभे, श्री पुंडलिक देशमुख यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
देशमुख सरांना पुन्हा.
शरद काकडे यांच्या शाळेला I S I S O मानांकन प्राप्त झाल्याबद्दल पुस्तक देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आले. या सहविचार सभेचे संचालन शिक्षक भारती प्राथमिक विभागाचे अध्यक्ष सुरेश डांगे तर आभार प्रदर्शन नागपूर जिल्हा कार्यवाह दीपक नागपुरे यांनी केले. सहविचार सभेला नागपूर विभागातील सहाही जिल्ह्याचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.